कितीही ठरवलं यात्रेत काय घ्यायचं नाही, तरी पण मी एवढी शॉपिंग करून आले. नक्कीच पुढे बघा की मी काय काय शॉपिंग केले. आणि इथं घरी मला पावभाजी बनवायची होती, कारण वहिनीने रात्री पाव आणले होते आणि पावभाजी आणली, त्यातले पाव काही शिल्लक होते. म्हटलं चला घरीच पावभाजी बनवूया, कारण पाव शिल्लक होते. माझ्या हाताला लागलं होतं, त्यामुळे मला ना टमाटे कांदा खूप बारीक करता आलं नाही, कारण त्याच्यामध्ये असं रस जाऊन नाही का आग होत होती म्हणून म्हणलं. आणि साधी सिंपल आहे काय रेसिपी खूप छान असते पावभाजीची, पण मी आपलं झटपट कशी तरी बनवते. त्यात बटर वगैरे टाकलं, टमॅटो वगैरे टाकले आणि मसाले पण टाकून दिले पावभाजीचा. आणि एक मोठा टास्क असतो मला की स्वयंपाक करताना हिची लुडबुड आणि ही पायाखाली अशीच उभी राहत असते आणि काम करू देत नाही. मग पावभाजीचा मसाला पावभाजी ते टाकली आणि त्यात पाणी टाकून घेतलं, कारण मला पावभाजी खूप जास्त बनवायची होती. कारण पाणी जास्त टाकलं असं एकदम वरणासारखं दिसेल तुम्हाला, पण मी ती खूप आटू दिली होती. मला नंतरचा काही शूट घेता आलं नाही. दुपारी पावभाजी खाऊन मस्त हे बघा तिघंही कसे झोपले. आणि संध्याकाळच्या टायमिंगला म्हटलं चला फेरफटका मारून, कारण घरापासूनच सगळी यात्रा लागलेली असते. म्हटलं बघू तरी काय आलं आहे काय नाही. आणि ही बघा ही छोटी छोटी भांडी होती की लहान मुलांची भातुकलीमधली, आणि मला खरंच खूप आवडत होती. आणि हे स्टँड मी घेतले आहेत कारण मला ते नंतर कुंडीला लावायचे होते म्हणून. विळी, गॅस सिलेंडर हे असं सगळं पाहून ना लहानपणीची आठवण होते, पण कधी लहानपणी अशी खेळणीच भेटली नाही. आणि आता घ्यावी तर कुणासाठी, कारण आपली मुलं खेळणी सोडून मोबाईल बघत असतात. नाही नाही म्हणून बऱ्याचशा वस्तू मी घेतल्या, कारण वस्तू फक्त दारासमोरच्याच घेतल्या आणि अजून आळंदीमध्ये तर फिरायचं बाकीच होतं, तिथेही बऱ्याच वस्तू घ्यायच्या होत्या. म्हणजे आपण ठरवतो बाबा काही घ्यायचं नाही, तरी पण एवढं सारं घेऊन जातो. आणि संध्याकाळची या टायमिंगला या लायटिंगमध्ये तर एक हारं वगैरे वस्तू एवढ्या चमकतात ना. आणि इथे एवढ्या दिवसभर काम करून आलेल्या माझी वहिनी आणि आई यांना उल्हास बघा किती, रात्रीच्या 1:30 ते 2 वाजता आंघोळ वगैरे करून ह्यांना जायचं होतं माऊलीच्या दर्शनासाठी, कारण पास होते प्रत्येकी घराला 1 किंवा 2 पास असे मिळतात, तसं आम्हालाही दरवर्षी मिळतो. आणि आमची आई बघा कशी वॉक करते, कारण ती <laughs> फास्ट केलं ना त्याच्यामध्ये ती तशी दिसते. मग जाताना तिथे थोडा कचरा होता घरात, तो घेऊन चालली होती. आणि 1:30 ते 1:30 वाजता यांचा जायचा उल्हास बघा, दिवसभर काम करून ते पण.